भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव नाना सखाराम पाटील, चिंचखेडा,
तालुका, जिल्हा जळगाव.
जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, हे आर पी एस शहात्तरचा तुम्ही कुठल्या पिकावर प्रयोग केला आहे?
बागावर केला फक्त पहिले, केळीवर केला आहे.
या केळीवर केला आहे. बरं, काय फरक वाटला तुम्हाला या केळीमध्ये?
ग्रोथ वाढली याची आणि चकाकी पण वाढली.
बरं, अं, एका एकराला किती सोडलं तुम्ही?
एका एकरा आपण ते तीन एकराला सोडलं आपण, तीन एकराला सहा बॉटल सोडल्या समजा,
तीन एकराला. बरं, सहा बाट म्हणजे एका दोन लिटर सोडलं.
दोन लिटर दोन लिटर
दोन लिटर सोडलं.
बरं, आणि तुम्ही अ- असा प्रयोग केला का काही अर्ध्याच्यावर सोडलं आणि अर्ध्याच्यावर नाही सोडलं?
तीन एकरले दोन लिटर सोडलं.
हो, अर्ध्या याच्यावर सोडलं.
बरं, जिथं जिथं सोडलं नाही तिथं काय फरक वाटला तुम्हाला?
ग्रोथ वाढली नाही, चकाकी वाढली नाही, पिवळा पण आटला नाही.
बरं बरं, दाखवा विजय भाऊ तिकडे जा थोडं समोर.
हे न सोड हे न सोडेल
हे इथं वापरलेलं नाही, पुढे जा सोड.
नाही
हे न वापरेल क्षेत्र आहे.
बरं, जिथं वापरलं नाही तिथं त्या केळीचा ग्रोथ झालेला नाही, बरोबर?
नाही.
हे वापरलं आणि आणि इथं हे वापरलेलं आहे.
हो
तर आतापर्यंत जे तुम्ही वापरलेलं आहे, जो तुम्हाला क्वालिटी दिसली, तर तुम्ही आतापर्यंत जो आर पी एसचा रिझल्ट आलेला आहे याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हो.
आणि या आर पी एसबद्दल तुम्ही तुम्हाला कोण माहिती दिली?
बापू सोनार.
बापू भाऊ सोनार भाऊनं माहिती दिली.
हां हो.
तर जेव्हा यांनी पहिले तुम्हाला सांगितलं होतं तर असा विश्वास होता का हे असं काम करेल?
नाही नाही.
विश्वास नव्हता, पण तुम्ही भाऊवर थोडा भरोसा केला, विश्वास ठेवला आणि हे वापरलं, तर आतापर्यंत हा रिझल्ट येऊन तुम्ही पूर्ण समाधानी आहे.
विश्वास ठेवला. हां हां हो. समाधानी
बरं, आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी मग हे आर पी एस आता वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हां, धन्यवाद.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.